20 तारखेला होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीसाठी सरोड्यामध्ये काढण्यात आलेल्या पदयात्रेच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असणारे, या विभागाचं नेतृत्व करणारे आम्हा सर्वांचेच प्रमुख आदरणीय नंदकिशोर सूर्यवंशी काका, सन्मान्य अरुणरावजी जाधव साहेब, सन्मान्य युवा नेते अभिषेकजी डोंगरे साहेब, या ठिकाणी उपस्थित असणारे शिवराजजी खोराटे साहेब, या ठिकाणी उपस्थित असणारे सन्मान्य मानसिंग पाटील साहेब, मुन्ना के के राजिगरे, संभाजीराव आरडे साहेब, आदरणीय माजी सरपंच सन्मान्य साठे साहेब, सन्माननीय या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असणारे अरुणराव साठे, संभाजीराव आरडे साहेब, आमचे जोडीदार आणि आमचे जीवाभावाचे सहकारी सन्मान्य राजेशजी मोरे साहेब, के के राजिगरे, राजेशजी मोरे, सर्व व्यासपीठावरचे मान्यवर. खरं तर ही पदयात्रा आहे, जाहीर सभा वगैरे असं काही नाही, पण लोकांना नमस्कार करावा, विनंती करावी आणि तमाम सरवडेवासियांना सुद्धा आवाहन करावं की या निवडणुकीमध्ये धनुष्यबाण, धनुष्यबाण आणि धनुष्यबाणासमोरचं बटन दाबण्यासाठी आणि पुन्हा एकदा या विधानसभेमध्ये मला आपण सर्वांनी महायुतीचा उमेदवार म्हणून निवडून द्यावा अशा पद्धतीची विनंती करण्यासाठी आपण आलोय. खरं तर आणि त्यामुळे साहजिकच राजकारण काही असलं तरी प्रत्येक माणूस मात्र आमच्या कामावरती आणि आमच्या एकूण कर्तृत्वावरती निश्चितपणानं खुश आहे. आपल्या सगळ्यांना माझी विनंती आहे की या सगळ्या कामकाजाचा लेखाजोखा सुद्धा उद्याच्या निवडणुकीच्या 20 तारखेला निश्चितपणानं आपण सगळ्यांनी मतरूपी आम्हा सर्वांना आशीर्वाद द्यावा अशा पद्धतीची विनंती करतो. खरं तर नावं कुणाकुणाची घ्यावीत, आमच्या पिताजींचे जोडीदार शामरावजी मोरे साहेब तिकडे आहेत, जाधव सर रिटायर झाले तुम्ही आता मला वाटतंय, तिकडे शिर्डी आमचे इकडच्या बाजूला बसलेले आहेत. म्हणजे काय काय पाटील आता किती किती लोकांची नावं घ्यावीत, प्रत्येक माणसाचे आभार मानावे तेवढे पाटील साहेब कमी आहेत. पण आपल्या सगळ्यांच्या जोरावरती, सरवड्यातल्या स्वाभिमानी जनतेच्या जोरावरती, आदरणीय खोराटे साहेबांच्या, भारतीय जनता पक्षाचे मुन्ना साहेबांच्या आणि त्याचबरोबर आमचे राजेश मोरे, के के राजिगरे ह्या सगळ्या आमच्या प्रमुख सहकाऱ्यांच्या जोरावरती सर्वसामान्य सरवडेकरांचा, सुशिक्षित सरवडेकरांचा आणि व्यापारी संघटनेतल्या सगळ्या आमच्या सरवडेकरांचा, आमच्या सगळ्या सरवड्यातल्या माता भगिनींचा आशीर्वाद निश्चितपणानं मला लाभेल एवढं सांगतो. खरं तर विधानसभेची निवडणूक चालू आहे आणि विधानसभेची निवडणूक चालू असताना कुंभार सर पैलवान हात करायला, त्यांना आपल्या गल्लीतनं तुम्हाला फिरल्याशिवाय ते काही गप बसले नाही. पण आपल्या सगळ्यांच्या साक्षीने मी एवढंच सांगतो की अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करायचा आपण प्रयत्न केला. पण पाटील आता अशी परिस्थिती आहे की अलीकडे खोटं बोल पण रिटून बोल अशा पद्धतीची परिस्थिती आमच्या केबी पाटील साहेबांची आहे. किती वेळा बोलतायत गद्दारी गद्दारी, खोके खोके. आता कंटाळा आला. मी तरी म्हटलं अरे बाबा 50 नका म्हणू, माझा 500 म्हणा, माझी उंची वाढवा, उगाच मला कमी करू नका. आता मी त्यांना प्रश्न एक विचारतो सरवड्याच्या आजच्या सभेच्या निमित्तानं, लोकसभेला 5 कोटी रुपये घेतले संजय मंडलिक यांचा प्रचार करायचा म्हणून, लोकसभेला 5 कोटी घेतले. अहो लोकसभेला आम्ही सगळे जीव तोडून काम करणारे की आपण काय केलं बघा, आपण सगळ्यांनी राजेश आपण मुस्लिम एक उमेदवार होता त्याचा फोटो घेतला का पमदा, तर हे प्रामाणिक राहू देत म्हणून यांच्याकडे आम्ही सदाशिव संजय मंडलिक यांचा अधिकृत ह्यांना पास आम्ही दिला. काय झालं, गद्दारीचं भाषण, गारगोटीतलं भाषण बघा, कोल्हापुरातलं भाषण बघा, आणखीन त्या मुदाळ टेप्यावरचं भाषण बघा, पोलिंग एजंटचे फॉर्म सुद्धा आम्ही परकी साहेब त्यांना दिले. 5 कोटी रुपये तुम्हाला दिले आणि तुम्ही काय केलं, शाहू महाराजचा प्रचार करून शाहू महाराज इकडे येतात. आणि खरोखर तुम्ही जर जातीवंत असाल तर पहिल्यापासून तुम्ही शाहू महाराजकडे जायला पाहिजे होता. हे तुमचं जे वागणं आहे ना, दररोज गद्दारी, जनतेच्या बरोबर गद्दारी, कार्यकर्त्यांच्या बरोबर गद्दारी, पक्षाबरोबर गद्दारी, अजितदादाबरोबर गद्दारी, शरद पवारांच्या बरोबर गद्दारी, कुणा कुणाबरोबर नाही अशी गद्दारी, तेवढ्या सगळ्या गद्दारीचा बेताज बादशाह पर्रीकर आहे आणि सर्वसामान्य जनतेचा प्रतिनिधी म्हणून मी आहे. त्याला सगळ्यांनी आशीर्वाद द्या अशी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता ही पदयात्रा.